जय भीम. आजच्या वाशिमच्या या अकरा सहा दोन हजार चोवीस दिवशी वाशिम येथील ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार नाते नितीन जगदीश बांगर साहेब यांना आज आम्ही इथे भेटायला आलेलो आहे. वस्तुस्थिती अशी आहे की या सरकारमध्ये मागासवर्गीयांवर अत्याचार वाढत आहेत. मागच्या गेल्या चार ते पाच वर्षापासून आपण जर पाहिलं तर मागासवर्गीयांचं जीवनसुद्धा मुश्किल केलेलं आहे. सहा सहा दोन हजार चोवीस रोजी मातंग समाजाच्या एका दहा चौदा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर अतिप्रसंगाची परिस्थिती उडवली. ही मुलगी शौचविधी करण्याकरिता गावामध्ये गेली असता गावातील एका नराधमाने, एका समाजकंटकाने जातीचा माज येऊन त्या मुलीच्या मुलीचा पाठलाग केला. मुलगी शौच शौचाला गेली असता आणि शौचविधी संपल्यानंतर मुलगी जशी वापस आली तशी त्याने तिचा हात पकडला आणि हात पकडून तिचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला. परंतु गाव परंतु मुलीच्या मुलीचे म- मुलीचा प्रसंग प्रसंगावधान राखून मुलीने आरडाओरडा केला आणि मुलीचे आई, मुलीचे वडील घटनेकडे वळले. त्यामुळे समोरची अनुचित घटना घडली, अचुनी अनुचित घटना टळली. समोरच्या या व्यक्तीवर भारतीय दंड संहिता अठराशे साठनुसार तीनशे चोपन्न, दोनशे चौऱ्याण्णव, पाचशे चार, पाचशे सहा, त्याचसोबत बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम दोन हजार बावीसच्या नुसार आठची कलम, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम एकशे एकोणनव्वदनुसार तीन तीन एक तीन एक आणि तीन दोन अशा प्रकारचे गंभीर गुन्हे दाखल झालेले आहेत. अशा प्रकारचे गंभीर गुन्हे गुन्हे दाखल असूनसुद्धा आरोपी सध्या मोकाट आहेत. मी ठाणेदार साहेबांना आणि आमच्या समाज बांधवांनी यांनी सुद्धा ठाणेदार साहेबांना विचारलं तर ठाणेदार साहेब म्हणतात की आमचा तपास चालू आहे. बीट जमदार साहेबसुद्धा म्हणतात तपास चालू आहे. एवढ्या प्रकारचा गंभीर गुन्हा असूनसुद्धा सध्या आरोपी मोकाट आहेत. या गु- आरोपींना कोणाचा आशीर्वाद आहे का, अशा प्रकारचा प्रश्न इथे उपस्थित होतो. तरी ठाणेदार साहेब आणि बीट जमदार साहेबांनी त्वरित आरोपींना अटक करावी, त्याच्या मुसक्या आवळून त्याला पोलीस स्टेशनमध्ये जमा करावे, त्याला फास्ट ट्रॅक कोर्ट अंतर्गत न्यायालयात हजर करून त्याला कठीणात कठीण अशी शिक्षा द्यावी. कारण ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला आहे. ॲट्रॉसिटीचा गुन्हा जर दाखल झाला तर आरोपीला तात्काळ अटक करण्याची मुभा अधिकार आहे, परंतु अ- अद्यापही आरोपी हा मोकाट आहे. पॉक्सोचा गुन्हा दाखल अ- असून सुद्धा आरोपी मोकाट आहे. तर अशा या समाजकंटकाला, नराधमाला याच्या ठाणेदार साहेबांनी अ, अ, त्वरित अटक करावी, अन्यथा या येणाऱ्या काळामध्ये, या आठवड्यामध्ये.